श्रीक्षेत्र रांजणगाव इथं दिनांक 17 आणि 18 फेब्रुवारी रोजी राज्यस्तरीय काव्यप्रेमींचं साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलं आहे.
काव्यप्रेमी शिक्षक मंच आणि महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळ मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने पुणे येथील महागणपतीचं सुप्रसिद्ध देवस्थान श्री क्षेत्र रांजणगाव इथं दिनांक 17 आणि 18 फेब्रुवारी रोजी 15वं राज्यस्तरीय काव्यप्रेमींचं साहित्य संमेलन होणार असल्याची माहिती सचिव कालिदास चवडेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. शनिवारी 17 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 ते 11 या वेळेत ग्रंथदिंडीनं साहित्य संमेलनास सुरुवात होणार आहे. 11 ते 12 दरम्यान 89व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्या उपस्थितीत महागणपती देवस्थान ट्रस्टच्या अध्यक्षा स्वाती पाचुंदकर यांच्या हस्ते साहित्य संमेलनाचं उद्घाटन होणार आहे.
रांजणगाव इथं आमचा 15वा साहित्य संमेलन आम्ही घेण्याचं ठरवलेलं आहे. आत्तापर्यंत आमचे 14 काव्यमहोत्सव झालेले आहेत. तर घाटंजी, यवतमाळ, त्याच्यानंतर नवापूर, लातूर, सिन्नर, अक्कलकोटला 2 वेळा झालं, सोलापूरला 2 वेळा झालं. अशा प्रकारे एकूण 14 काव्यमहोत्सव आमचे झालेले आहेत 7 वर्षामध्येच फक्त. आणि आता हा 15वा महोत्सव जो आहे तो आम्ही रांजणगाव, श्रीक्षेत्र रांजणगाव इथल्या ठिकाणी आम्ही हे साहित्य संमेलन भरवत आहोत. तर त्या साहित्य संमेलनाला अध्यक्ष म्हणून आम्हाला 89व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पिंपरी चिंचवडचे अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर श्रीपाल सबनीस सर हे या संमेलनाचे अध्यक्षस्थानी असतील. आणि त्या संमेलनाचं उद्घाटन जे आहे ते सौ स्वातीताई पाचुंदकर, अध्यक्ष महागणपती देवस्थान ट्रस्ट रांजणगाव यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे.
या पत्रकार परिषदेला महेश रायखेलकर, श्रीमंत कोळी, अध्यक्ष आनंद घोडके आदी उपस्थित होते.